OmNamahShivaya. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी आपण पूजा कशी करायची आहे, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे भगवान शंकरांना. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तांदूळ आपल्याला वाहायची आहे. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ ही तीळ आपल्याला वाहायची आहे.
तिसऱ्या
तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस आपल्याला वाहायचा आहे. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा खूपच महत्त्वाचा मानला जातो. या काळात भगवान शिवशंकर आपल्या आसपास सूक्ष्म रूपात असतात, त्यामुळे आपल्याकडून जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करावी.
पहिल्यांदा
पहिल्यांदा आपल्याला शिवपिंडीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिला सोमवार म्हणून मी इथे तांदूळ घेतला आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही असेच अभिषेक करायचा आणि त्या त्या सोमवारचं जे काही वाहायचं आहे ते वाहायचं. इथे तूप, दही, भस्म आणि कच्चं दूध आपल्याला लागत आहे. भगवान शिवशंकरांना कच्चं दूधच अर्पण करा आणि एक लोटा भरून पाणी, कारण अभिषेक करायला पाणी लागते. तूप, दूध आणि दही हे मिक्स करा तुम्ही, त्याचे पंचामृत तयार होईल आणि त्या पंचामृतच्या सहाय्याने आपल्याला शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे एखादं कोणतंही पांढरं वस्त्र असेल तर ते पहिल्यांदा खाली अंथरा आणि पांढऱ्या रंगाची फुले ही भगवान शिवशंकरांना लागतात.
करा.
बेलपत्र लागतं, धोत्र्याचे फूल आणि धोत्र्याचे फळ हे मेन लागतं, पण तिकडे शहरामध्ये नसतं, त्यामुळे तुम्ही नाही मिळाले तरी काही नाही. गोकर्णाचं फूल असेल तर उत्तमच. अशा पद्धतीचा तुमच्याकडे अभिषेक करायचा चमचा असेल तर त्यानेच करा किंवा साधा चमचा असेल तर त्याने देखील तुम्ही करू शकता. आता मी सगळं एकत्र करत आहे आणि त्याने अभिषेक घालायचा आहे आपल्याला. भगवान शिवशंकरांच्या पिंडीचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला असावा हे लक्षात ठेवा. आता मी पण उत्तर दिशेला केला आहे. पाच वेळा, सात वेळा किंवा तीन वेळा तुम्ही असं हे दूध अर्पण करा आणि कच्चं दूधच अर्पण करा. तूप, दही अशाने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना OmNamahShivaya, OmNamahShivaya हे कंटिन्यू म्हणायचं आहे. जर का तुमच्याकडे अजूनही शिवलिंग नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये याचं खरेदी करून असा अभिषेक घालून तुम्ही घरामध्ये अर्पण करू शकता. हे खूपच शुभ मानले जाते. शिवलिंग घेताना ते भरीव असावं, पोकळ नसावं आणि ते आपल्या अंगठ्यापेक्षा एक छोटं असावं. शक्य असल्यास तुम्ही गळती पात्रामधून पण महादेवांना अभिषेक करू शकता. श्रावण महिन्यात जर आपण मंदिरामध्ये गेलो तर खूपच गर्दी असते आणि तिथे करू देत नाही छानपैकी अभिषेक, तर तुम्ही असंच घरी केला तर आपली सेवा पण निवांत आणि प्रसन्न होईल. त्यामुळे तुम्ही घरीच करा अभिषेक. भोलेनाथ यांना भोलेनाथ उगाच नाही म्हणत, हे खूप भोळे आहेत, तर त्यांना फक्त तुमची भक्ती महत्त्वाची आहे, बाकी दुसरं काहीही महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही सेवा ही नीट करा आणि प्रामाणिकपणे करा, नक्कीच भोलेनाथ हे प्रसन्न होतील तुम्हाला. तुम्ही या काळात शिवाष्टोत्तर नाव नामावलीची सेवा करू शकता. शिवमहिमा देखील अतिशय सुंदर आहे, हे देखील तुम्ही पठण करू शकता. यासोबत तुम्ही शिव चालिसा देखील पठण करू शकता. स्तुती कैलास राणा शिवचंद्र मौली फणींद्र माता ते तुम्ही पठण करू शकता, किंवा नाही जमलं तर OmNamahShivaya OmNamahShivaya असा जप केला तरीही चालेल.
आता इथे मी पाणी अर्पण करून घेत आहे. छान प्रकारे आपल्याला शिवपिंड करून घ्यायचे आहे.
स्वच्छ करून
आपला इथे अभिषेक झाला आहे. जेवढं पाणी लागेल तेवढ्या पाण्याचा तुम्ही इथे वापर करू शकतात आणि छान प्रकारे आपला शिवपिंड इथे स्वच्छ करायचे आहे.
खरं
तर ही भगवान शिवशंकरांची सेवा ही मोक्ष मिळण्यासाठी करतात, पण आपण सांसारिक माणसं आहोत. आपण आपल्या संसारासाठी, आपल्या भल्यासाठी, आपल्याला भगवान शिवशंकर प्रसन्न व्हावं म्हणून ही आपण सेवा करत असतो. एक महाशिवरात्रीची रात्र आणि श्रावण महिन्यातील सोमवार हे खूप महत्त्वाचे मानले जातात. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कापडाने शिवपिंड ही पुसून घ्यायची आहे आणि त्याला वेगळ्या तामानात तुम्ही ठेवलं तरी चालेल, पण मी आता सध्या इथेच ठेवत आहे. त्यातलं तुम्ही जे पाणी आहे ते तुम्ही तुळशीमध्ये टाकू शकता. आता यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे. तीन बोटांनी तुम्हाला भस्म लावायचा आहे. तीन बोटं का? कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन बोटं असतात, जे आपले मध्ये मधले बोटं असतात, त्याने तुम्हाला शंकराच्या पिंडीला भस्म लावून घ्यायचा आहे.
आहे
भस्म लावून झाल्यावर जर तुमच्याकडे वस्त्र असेल तर ते वस्त्र पण तुम्ही त्यांना घालू शकतात किंवा कापसाची माळ करून पण तुम्ही घालू शकतात.
का
आता आपल्याला ShivamuthArpan करायची आहे.
शिवामूठ आज
पहिला सोमवार म्हणून शिवामूठ ही तांदूळ अर्पण करत आहे मी. ShivamuthArpan करताना थोडेसे ओले करायचे आणि आपल्याला जेवढं मध्ये बसेल तेवढे अर्पण करायचे.
मूठ
आणि हा जो इथे मंत्र दिला आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
शिवा
शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा, ननंद भ्रात्रान आवडीची ती आवडती कर रे.
जावा
हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
देवा
बेलपान आणि जे काही तुमच्याकडे फुले असतील ते तुम्हाला आता अर्पण करायचे आहेत. या प्रकारे आपला छान अभिषेक झाला आहे.
हे
यानंतर तुम्हाला सांगितलेल्या सेवा ह्या तुम्हाला या टायमाला करायच्या आहेत. जर का तुमच्याकडे रुद्राक्ष माळ असेल तर ती पण तुम्ही इथे घालू शकतात. धोत्र्याचे फूल आणि फळ अर्पण केल्याने खूपच छान फायदा होतो आपल्याला. जर का तुमच्याकडे नसेल तर ठीक आहे, बेलपत्र हे अर्पण करा. बेलपत्र हे नेहमी उलटे करून अर्पण करावे.
उल आणि
जर चांगले असेल तरच बेलपत्र अर्पण करा, नाही तर करू नका. किडके वगैरे बेलपत्र असतात काही काही, ते अर्पण करू नका आणि त्याचं देठ नेहमी काढलेलं असावं. अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्ही शिवलीला मृतचं पठण करू शकतात. यातला अकरावा अध्याय खूप महत्त्वाचा असतो, तो तुम्ही या टायमाला पठण करू शकता. हा अध्याय पठण केल्याने आपल्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते असे म्हणतात.
तात
जर पूर्ण अध्याय तुम्हाला नाही पठण झाले तर अकरावा तरी अध्याय हा करावा पठण. एक माळ ही महामृत्युंजय मंत्राची म्हणावी. जर काही शक्य नाही झालं तर OmNamahShivaya OmNamahShivaya या मंत्राचा जप नैवेद्यासाठी तुम्ही साखर ठेवू शकता.
म्हणावी करावा तात.
धूप, दीप, अगरबत्ती, आरती करावी. अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात आणि अभिषेक देखील.